थंडी चालू झाली की टोंगळे दुखणं, हाताला वात येणं, कंबर दुखणं, पायाला मुंग्या येणं, शरीरावर पित्त येणं ही काही मोठी गोष्ट नाही, पण त्याच्यावर उपाय म्हणून थंडीच्या दिवसात प्रत्येक घरात आपापल्या पद्धतीने डिंकाचे लाडू बनवले जातात. आणि विशेष म्हणजे बाळातींसाठी तर हे डिंकाचे लाडू खूपच फायदेशीर आहे. जेव्हा एक स्त्री एका बाळाला जन्म देते तेव्हा तिचा त्या दिवशी एक नवीन जन्म होतो. तिच्या बाळासाठी आणि तिच्या शरीराच्या हाडे मजबूत करण्यासाठी या डिंकाच्या लाडूचा खूप मोठा फायदा होतो, तिचे हाडं मजबूत करण्यासाठी. असे हे सर्व शक्ती डिंकाचे लाडू आज माझ्या पद्धतीने मी कसे बनवते ते तुम्हाला दाखवत आहे. आज मी जेवढं पण सामान घेतलेलं आहे त्याची सर्व लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. पण तुम्ही इथं समजून घ्या, मी जे खोबरं आणि खारीक घेतलेलं आहे ते अर्धा अर्धा किलो घेतलेलं आहे. इथे मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला सुरुवातीला सांगते. खारीक खोबरं, बियाचे प्रकार, डिंक, अळीव, गोडंबी, काजू, बदाम, अक्रोड, मखाणे, गूळ आणि तेल. जे तेल मी वापरलं आहे ते तिळाचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतं पण तेल वापरू शकता किंवा घी पण वापरू शकता. आता इथं आपण जेवढे पण ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. खमंग म्हणजे जास्त भाजू द्यायचे नाही, पण ते कडक होईपर्यंत आपल्याला भाजू द्यायचे आहे. भाजताना गॅस कमीच करायचा, नाहीतर जे ड्रायफ्रूट आहे ते जळतीन आणि लाडू बनतीन कडू. बदाममध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर असल्यामुळे बदाम आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे. बदाम खाल्ल्यामुळे रक्तदाबाची समस्या नियंत्रणात आणण्यासाठी बदाम खूप फायदेशीर आहे. आणि आपण लहानपणापासूनच ऐकत आलेलो आहे, बदाम खा म्हणजे आपलं डोकं चांगलं चालेल. काजू खाल्ल्याने आपली स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. काजूत protein, vitamin B, C, K, iron प्रमाण जास्त असतं. गोडंबी हृदयरोग, रक्तदाब, पचनाचे आजार व मेंदूच्या आजारावर गोडंबी गुणकारी आहे. अक्रोड रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते. अक्रोडात भरपूर औषधी गुणधर्म असतात.
भोपळा बी. लहान बियामध्ये अनेक प्रकारचे पौष्टिक घटक आढळतात, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. या बियामध्ये fibre, vitamin A, C, vitamin B, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम यासारखे पोषक घटक असतात. अळीव. केसासाठी अळीव फायदेशीर, वजन घटवण्यासाठी फायदेशीर. अळीवमध्ये आयर्न, लोह, कॅल्शियम, क जीवनसत्व हे पोषक घटक असतात. अळीवला हळीव पण म्हणतात. मखाना. मखाना म्हणजे काय? मखाना म्हणजे कमळाचं बीज, त्याला म्हणतात मखाना. हा एक स्वादिष्ट आणि पौष्टिक पदार्थ आहे. फुल मखाना, कमळाचं बीज अशा अनेक नावाने मखाना ओळखला जातो. मखानामध्ये कमी कॅलरी असल्यामुळे ते वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. तितकेच नव्हे तर मखाना आरोग्याच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. सुक्कं खोबरं. सुक्कं खोबरं खाल्ल्यामुळे तुमची स्मरणशक्ती वाढते. केसासाठी नारळ खूप फायदेशीर आहे. जे सुक्कं नारळ आहे त्याला जास्त जाळायचं नाही, ते कमी गॅसवरच थोडंसं ब्राऊन होऊ द्यायचं. ब्राऊन म्हणजे जास्त लाल नाही, थोडासा कडकपणा आला की लगेच काढायचं. खारीक. खारीकमध्ये अनेक प्रकारची पोषक तत्वे आढळतात, तसेच ते औषधी गुणांनाही भरपूर आहे. खारीक खाण्याचे फायदे: सुजेपासून आराम, मधुमेहापासून आराम, रोगप्रतिकार शक्ती मजबूत. जी खारीक आपण घेतलेली आहे ती आपण तर सुरुवातीला फोडून घेतली, त्यातली जी बी आहे ते काढून घेतलं आणि त्याचं ते देठ आहे ते पण काढून घ्यायचं आहे. खारीक छानपैकी कडक होईपर्यंत भाजू द्यायचं आहे. सर्वच पदार्थ हे जे दिसतात तुम्हाला ते कडक होईपर्यंत होऊ द्यायचे आहे, म्हणजे खमंग तर भाजायचे आहे पण त्याला अजिबात जळू द्यायचं नाही. अशा प्रकारे ते आपण भाजून पण घेतलेले आहे आणि थंड झाल्यानंतर ते मिक्सरमध्ये दळून घ्यायचं किंवा तुमच्याकडे चक्की असेल तर चक्कीमध्ये दळून आणा, पण सोपा ऑप्शन आहे, घरी मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये दळा, म्हणजे जे चक्कीला हे मिश्रण चिटकेल तर ते चिटकणार नाही आणि जे लाडू आहे ते जास्त प्रमाणात बनते. म्हणून शक्यतो घरच्या घरीच दळा. आता हे झाले डिंकाचे लाडू. तर याची बनवण्याची पद्धत खूप वेगवेगळी असते. बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये उडदाची डाळ, गहू, किंवा जे कडू मेथी असते ते पण टाकल्या जाते, पण मी इथं ड्रायफ्रूटाचेच डिंकाचे लाडू बनवत आहे. आता इथं सर्व मी ड्रायफ्रूट आहे ते दळून घेतलेले आहे. खोबरं आपल्याला दळायचं नाही, खोबरं आपण खिसून घेतलेलं आहे म्हणून त्याची दळायला गरज नाही. जी खारीक आहे ती आपण मस्तपैकी बारीक दळून घेतलेली आहे. इथे आपण तिळाचं तेल एका कढईमध्ये टाकलेलं आहे, कारण आपल्याला जे डिंक आहे ते तळून घ्यायचं आहे. आता इथं डिंक तळताना थोडी काळजी घ्यायची आहे. डिंक तळताना थोडा थोडाच तळायचा आहे, डायरेक्ट सर्व डिंक टाकायचा नाही. पण मी सर्व डिंक टाकलेला आहे. सर्व डिंक टाकल्यामुळे काय होतं, मग तो जास्त फुलल्या जात नाही. थोडा थोडा टाकला की तो छानपैकी फुलून वर येतो आणि जेव्हा डिंकाचे लाडू बनतात तर ते खाताना थोडंसं अटकल्यासारखं होतं. जास्त डिंका म्हणजे जे डिंक आहे ना ते तेलामध्ये चांगले फ्राय झाला नाही तर खाताना ते दाताला लागतात नंतर, म्हणून याची काळजी घ्या. जेव्हा डिंक तुम्ही तळसाल तर थोडा थोडाच तळा. मी माझ्या आईच्या घरी असतापासूनच डिंकाचे लाडू बनवत होते माझ्या आईच्या सोबत आणि मला माहीत आहे डिंक एकखट्टी टाकायचा नाही, तरी पण मी वारंवार चुका करतच असते, पण तुम्ही करू नका. अवघड काही नाही, खूप सोपी पद्धत आहे. सामान पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिस्ट देणारच आहे काय काय घेतलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या डोळ्यानं पण बघत आहे की ह्याच्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे. आता जो डिंक आहे तो आपण मिक्सरमध्ये एकदा फिरून घेऊया, म्हणजे त्याची अशी पेस्ट बनते. जेवढं पण साहित्य आपण इथं बारीक केलेलं आहे ते एका मोठ्या टोपमध्ये घेऊन सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथं मी एक मोठा टोप घेतला आणि त्या टोपमध्ये मी चारशे ग्रॅम तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही कमी पण घेऊ शकता, तुम्ही दोनशे ग्रॅम पण घेऊ शकता किंवा तीनशे ग्रॅम पण घेऊ शकता, पण मी इथं चारशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे आणि तिच्यामध्ये एक किलो गूळ टाकलेला आहे. इथं आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गूळ विघळेपर्यंतच आपल्याला याला गरम होऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गूळ हा तेलामध्ये विघळला आहे आणि गरमागरमच असताना याच्यामध्ये आपण जे पण बारीक साहित्य केलेलं आहे ते टाकून द्यायचं आहे. सुरुवातीला मी खोबरं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट टाकत आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक किलोच्या वर पण गूळ टाकू शकता.
जेव्हा पण तुम्ही गूळ आणि तेलाचं मिश्रण तयार करसाल तेव्हा जे टोप असतो तो सर्वात मोठा टोप घ्या, म्हणजे हलवाला सोपं पडतं. डिंकाचे लाडू कोणाकोणाला आवडता नक्की कमेंट करून सांगा. मी तर लहानपणापासून डिंकाचे लाडू खाते, मला तर खूप आवडतात. सुरुवातीला आपण जे डिंकाला तेल तळायला घेतलेलं होतं ते तेल धरून आपण ह्याच्यामध्ये चारशे ग्रॅम तेल टाकलेलं आहे. तुम्ही म्हणसाल आता जे भगोन्यात टाकलेलं आहे ते तेल चारशे ग्रॅम का नाही, ते सर्व तेल मिळून हे चारशे ग्रॅम तेल आपण याचा वापर केलेला आहे, म्हणजे तेलाचा वापर केलेला आहे. जेव्हा हे मिश्रण एकत्र झालं की लगेच लाडू बांधायला घ्यायचं, कारण की हे लाडू गरमागरमच पटकन बांधल्या जातात. थोडंसं जे मिश्रण थंड झालं तर थोडा त्रास होतो. व्हिडिओ थोडा मोठाच आहे, कारण की ह्या गोष्टी अशा आहे की ह्या पटकन शॉर्टकटमध्ये सांगता येत नाही. कंप्लीट चार घंटे लागले होते मला लाडू बांधायला. तुम्हाला तर मी दहा पंधरा मिनिटातच हा व्हिडिओ कट करून दाखवला आहे. जेव्हा मी लाडू बांधत होते तेव्हा माझ्या हाताला एवढे चटके लागले, पण मी त्या चटक्याची चिंता न करता मी लाडू भराभर बांधले. मग तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे मी लाडू बनवले आहे. मग ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जे कोणी नवीन असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच पारंपरिक रेसिपी ह्या चॅनलवर मी अपलोड करत असते. मग तुम्ही करा, तुमच्या कुटुंबाला खाऊ घाला. चला बाय, टेक केअर.